मंडळी, आज आपण प्रोटीन रिच असा नाश्त्याचा एक प्रकार बघत आहोत. आपण डोसा करणार आहोत. हा डोसा भरपूर प्रोटीन आणि आयर्न असलेला आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहेच, तसेच करायलाही सोपा आहे. कमी साहित्यात व कमी वेळेत हा डोसा होतो. सोबत चटपटीत चटणीही आहे. नेहमीपेक्षा वेगळी तिखट, गोड, आंबट चवीची ही चटणी आणि डोसा याचे कॉम्बिनेशन मस्त लागते. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. आता मी प्रथम ह्या वाटीने एक वाटी मूग डाळ साधारण 2 तासाकरता भिजत ठेवली. मूग डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि 2 तासाकरता ही मूग डाळ आपण भिजवत ठेवायची आहे. 2 तासांनी मूग डाळ चांगली भिजती, मग त्याचे वरचे पाणी बाजूला काढून ठेवायचे, टाकायचे नाही. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मूग डाळ काढून घेऊन ह्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा, छान एकदम बारीक अशी आपली ही मूग डाळीची पेस्ट झालेली आहे. मूग डाळ चांगली भिजली की त्याची छान पेस्ट होती. आता ज्या वाटीनं मी मूग डाळ घेतली त्याच वाटीनं एक वाटी नाचणीचं पीठ यामध्ये घालत आहे. आता मगाशी आपण जे मूग डाळ भिजवलेलं पाणी बाजूला ठेवलं होतं ते पाणी यामध्ये घालते आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेते. फक्त सर्व जिन्नस आता आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. आता आपण जी मूग डाळ वापरली आहे त्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असते, तसेच फायबरही भरपूर प्रमाणात आढळते आणि ही डाळ पचायलाही हलकी असते. तसेच नाचणी पीठसुद्धा भरपूर आयर्न, प्रोटीन आणि फायबर रिच असते, पचायला हलकी असते, त्यामुळे तयार होणारा डोसा हा पौष्टिकच होतो. आता ह्यामध्ये गरजेनुसार आपण पाणी घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. हे पीठ आपल्याला पातळच ठेवायचं आहे, पाण्याचे प्रमाण ह्यामध्ये भरपूर असावे. आपलं नीर डोस्याचं जसं पीठ असतं ना, तितपत पातळ हे पीठ ठेवावं. तसं नीर डोसाची recipe आम्ही आमच्या चॅनलवर ऑलरेडी शेअर केलेली आहे, ती बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता हे मिश्रण एक 10 ते 15 मिनिटाकरता असंच बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण एक चटणी करून घेऊया. चटणीसाठी साहित्यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, लसूण पाकळ्या घेतल्यात एक 5 ते 6, थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि एक मिरची तुकडे करून घेतली आहे. इथं मी बेडगी मिरची वापरली आहे. आता कढई गरम करायची, त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की बारीक चिरलेला कांदा आहे तो घालायचा. आता हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तसंही आपण हे मिश्रण नंतर मिक्सरमधून बारीक करणारच आहोत, त्यामुळे कांदा जरा जाडसर चिरला तरी चालेल, पण कांदा लवकर शिजावा म्हणून मी इथं बारीक चिरून घेतला आहे.
आता कांदा परतून झाला की त्यामध्ये सुपारी एवढी चिंच घालायची आणि बेडगी मिरची आहे त्याचे तुकडे केले ते एका मिरचीचे ते घालायचे. पुन्हा एकदा मिश्रण चांगलं परतून घेऊ आणि मग त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. तसेच लसूण आहे तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. इथं मी साधारण 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा टोमॅटो आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून 1 मिनिटाकरता मी चांगली दणकून एक वाफ येऊन दिली. बघा, इथं आपला टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला जरा कोमट किंवा गार करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तसं आपण हे मिश्रण तेलामध्ये परतलेलं आहे, त्यामुळं नंतर परत त्याला वरून वेगळी फोडणी द्यायची गरज नाही. मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेला गूळ आहे तो साधारण 1 चमचा ह्यामध्ये घालत आहे. आता हे मिश्रण आपण बारीक करून घेऊया. बघा, आपली टोमॅटोची तिखट, गोड, आंबट अशी चवीची ही चटणी तयार झालेली आहे. आता आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता आपण डोसे करायला घेऊ. तवा गरम करायचा, त्याच्यावर तेल पसरून घ्यायचं आणि डोस्याचं जे मिश्रण आहे ते आपण ह्याच्यावर पसरून घेऊ. तसं आपलं पीठ हे पातळ आहे, त्यामुळे लगेचच त्याचा गोल असा आपल्याला डोस्याचा आकार देता येतो. आता ह्याला वरूनसुद्धा आपण तेल लावून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं तूपसुद्धा वापरू शकता. साजूक तुपाने अजूनच चव चांगली लागते. तर डोस्याची एक बाजू चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आणि हा डोसा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दुसरी बाजूसुद्धा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपला हा डोसा तयार आहे. आपण अजून एक डोसा करून बघूया. तव्याला तेल लावायचं, त्याच्यावर तयार केलेलं डोस्याचं बॅटर घालायचं, डोस्याचा त्याला आकार द्यायचा. त्याच्यानंतर वरूनसुद्धा तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. दोन्हीकडे तेल किंवा तूप सोडून हा डोसा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तसेही नाचणीच्या पिठामुळे डोस्याला ऑलरेडी लालसर रंग असतो, त्यामुळे जरा बघूनच आणि जपून शेकून घ्यावे. चला, हा आपला डोसासुद्धा तयार झाला आहे. तसे तमिळनाडू स्पेशल अडई डोसा हा प्रकार तुम्हाला माहिती आहे का? ती recipe बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. पौष्टिक असा डोसा आणि त्याच्याबरोबर चटपटीत आंबट गोड तिखट चवीची टोमॅटोची चटणी, दोन्ही कॉम्बिनेशन खूप सुंदर लागते. तेव्हा हा डोसा तुम्ही नक्की करून बघा.
ही recipe तुम्हाला आवडली का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त हेल्दी खात रहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त हेल्दी जुन्या पारंपरिक recipe सोप्या पद्धतीने आम्ही नेहमीच आमच्या चॅनलवर दाखवत असतो. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.